आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
मिरज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकारांची मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. पत्रकारांनी दररोज एक तास तरी व्यायाम करावा, डॉक्टर रियाज मुजावर. दगदगीच्या जीवनात पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी रात्री अपरात्री जावे लागते. परिणामी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे पत्रकारांनी दररोज एक तास व्यायाम करावा, असे आवाहन मिरजेचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी केले. ते मिरज शहर व ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या हृदयरोग तपासणी शिबिरात बोलत होते. डॉक्टर रियाज मुजावर व डॉक्टर शबाना मुजावर यांच्या आर्यन हार्ट केअरमध्ये हे शिबिर संपन्न झाले. यावेळी पंच्याहत्तर पत्रकारांची तपासणी करण्यात आली. डॉक्टर मुजावर म्हणाले, पत्रकारांनी एक ग्रुप करावा व एकत्रित व्यायामाला सुरुवात करावी. पत्रकारांच्या सहकार्याने मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. भविष्यात तुमचे सहकार्य असेच राहावे, अशी विनंती त्यांनी केली. यावेळी मिरज ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे म्हणाले, गेली दोन महिने पत्रकारांचे हृदय तपासणी शिबिर व्हावे म्हणून मिरज शहर पत्रकार संघ आणि ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने प्रयत्न करत होते. मात्र डॉक्टर रियाज मुजावर यांचे शेड्यूल बिझी असल्याने तारीख मिळत नव्हती. गेल्या आठवड्यात सरांच्या सोबत संघटनेची बैठक झाली व शिबिराची तारीख मिळाली. आज पंच्याहत्तर पत्रकारांची मोफत तपासणी डॉक्टर रियाज मुजावर यांनी केले व सर्व पत्रकार डॉक्टर मुजावर यांना सहकार्य करतील असे मत व्यक्त केले. हृदयरोग तपासणी केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर यांचा सत्कार ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे, के के जाधव, मोहन वाटवे, सुकुमार पाटील, दिगंबर शिंदे, स्वप्नील पाटील, जगदीश धुळबुळो, उदय रावळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, कार्याध्यक्ष संजय माने, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे, उपाध्यक्ष आयुब जमादार, मल्हारी ओमासे, सूरज म्हेत्रे, बाळासाहेब गुरव, संकेतराज बने, विनायक बने, संतोष पवार, कैलास रजपूत, कुलदीप माने, जिल्हा वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे रवींद्र कांबळे, अर्जुन यादव, इम्तियाज शेख, आदी माने, कौसिन मुल्ला, आदिल मकानदार यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.